नमस्कार, मी अदिती kids Fun Aditi Adhiraaj स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमी निमित्त आम्ही सगळेजण, मी, माझे फ्रेंड, मम्मी आणि दुसरी काकू, सगळेजण मिळून गेलो वाळू पुजायला. हे नागराजा, तुझी आशा आहे नागपंचमी. एक नागराजा तुझे हाय नागपंचमी. वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया, या ग या ग सकनू नागोबाला पूजूया. आम्ही सगळेजण मिळून आमच्या इथं रानात वाळू आहे, तिथे त्या वारुळाचे आम्ही पूजा केली. पूजेच्या ताटामध्ये दूध, लाह्या, अगरबत्ती, आगळा हराली, हळदी कुंकू, सगळेजण पूजेचं ताट घेऊन पूजा केली. वारूला भोवती आम्ही प्रदक्षिणा घातल्या, गाणी म्हणलं, फुगडी खेळलो. मी आणि माझे फ्रेंड वारूला भोवती प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला. एक नाव देवा शेतकऱ्याचा मित्र आहे. शेतातील नासधूस करणारे पाणी, उंदीर यांना खातो, म्हणून त्याला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात.